निवडणूक आयोगानं राज्यसभेच्या रिक्त होणाऱ्या छप्पन्न जागांसाठी निवडणूक जाहीर केली आणि सगळेच पक्ष तयारीला लागले आहेत. महाराष्ट्रामध्ये एकूण सहा जागा रिक्त होत आहेत. यामध्ये भाजप, शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गट यांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. भाजपनं तीन नेत्यांच्या नावांची चाचपणी सुरू केल्याचं कळतंय. यामध्ये आघाडीवरती आहे विनोद तावडेंचं नाव. विनोद तावडेंसोबत भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे आणि विजया रहाटकर यांच्याही नावाची चर्चा होतीये. आता केंद्रीय नेतृत्व लवकरच कुणाच्या नावावरती शिक्कामोर्तब करेल याची उत्सुकता आहे. सुशांत सावंत आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सुशांत, भाजपच्या गोटात खरं तर तीन जागा आहेत. या जागांसाठी चर्चा कुणाकुणाची आहे, कोण स्ट्रॉंग कॅन्डिडेट मानलं जात आहे महाराष्ट्रातनं?
ज्ञानदा, आपण जर बघितलं असेल तर राज्यसभेची निवडणूक ही महायुतीसाठी महत्त्वाची असणार आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे सहापैकी पाच जागा ज्या आहेत त्या महायुतीला निवडून आणायच्या आहेत. त्यामध्ये भाजपनं तीन नावांची चाचपणी जी आहे ती सुरू केलेली आहे. त्यामध्ये विनोद तावडे यांचं नाव आघाडीवर आहे आणि त्यानंतर पंकजा मुंडे आणि विजया रहाटकर अशी नावं समोर येत आहेत. केंद्रीय नेतृत्व खऱ्या अर्थाने निर्णय घेईल, मात्र एकनाथ शिंदे गटाकडून म्हणजे शिवसेनेकडून मिलिंद देवरा यांचं नाव देखील चर्चेत आहे, त्यांना राज्यसभेवर पाठवलं जाऊ शकतं अशी माहिती मिळते. तर अजित पवार गटाकडून अल्पसंख्याक उमेदवार याची चाचपणी सुरू आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे आगामी लोकसभा निवडणुका आहेत आणि या पार्श्वभूमीवर आम-, शाहू फुले आंबेडकरांसोबतच आम्ही अल्पसंख्याक मतदारांना देखील आकर्षित करण्याचा अजित पवार गटाचा हेतू आहे आणि त्यामुळे कुठेतरी महायुती जी आहे ते आतापासूनच चाचपणी करते. येत्या काही दिवसात महायुतीचे सगळे उमेदवार हे निश्चित होतील अशी देखील आपल्याला माहिती मिळते. त्यामुळे सहा पैकी पाच जागा जिंकण्यासाठी मोर्चेबांधणी सुरू आहे. लवकरच बैठक होईल आणि त्यानंतर ही बैठक झाल्यानंतर केंद्रीय नेतृत्वाला ही नावं पाठवली जातील आणि त्यानंतर केंद्रीय नेतृत्व जे आहे ते शिक्कामोर्तब करणार आहे. आगामी लोकसभा निवडणुका लक्षात घेता ह्या पाच जागा काढणं महत्त्वाचं आहे, कारण जर महाराष्ट्रातील ह्या पाच जागांवर महायुतीच्या सगळे उमेदवार निवडून आले तर कुठेतरी एक वेगळा मेसेज जो आहे तो जाऊ शकतो विरोधकांमध्ये आणि त्याचमुळे आतापासूनच रणनीती आखली जाते. लवकरच तिन्ही नेते, तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते जे आहेत ते एकत्र बसतील आणि नावांवर नावांची यादी तयार करतील आणि ती यादी दिल्लीमध्ये पाठवली जातील.
हम्म.
ज्ञानदा.
धन्यवाद सुशांत या सगळ्या माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.